नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लास्ट 2 महिन्यामध्ये व्हिडिओ आले नाहीत कारण मी केनिया व्हिजिटवर होते. केनिया हा देश बघून आले आणि आता रेग्युलर व्हिडिओ येतील. तर आजचा विषय आहे की जर आपण बघतो की कुठेही कधीही आपण कुठला ना कुठला interviewला जात असतो, interview देत असतो, कारण आपल्या देशाची लोकसंख्या एवढी जास्त आहे की जॉब हा करावाच लागतो आणि शोधावा लागतो. तर त्यावेळेस आपल्याला असं असतं की जेव्हा जेव्हा interview होतो तेव्हा भीती वाटते की कुठला प्रश्न विचारला जाईल, कसं होईल, आपण पास होऊ की नाही. आपण आपलं 100% देत असतो, पण तरीही मनामध्ये भीती असते की खरंच हा interview crack होईल का. कुठलाही interview असो, कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो किंवा मग साधे कुठल्याही प्रायव्हेट कंपनीमध्ये जरी तुम्ही कुठं जात असाल तर तुमच्याकडे काही बेसिक स्किल्स असावे लागतात आणि त्यानुसार तुम्ही interview crack करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, interview कुठलाही असो, न घाबरता फुल कॉन्फिडन्सने कसा द्यायचा याबद्दल आपण डिस्कस करूया. आता बघा, साधा तुम्ही कुठली जर लॉ एंट्रन्स असेल किंवा मेडिकल एंट्रन्स असेल तिथेसुद्धा त्यांनी interview टाकले किंवा PhDची एंट्रन्स तुम्ही पास केलात तिथंसुद्धा interview आहे, जसे की तुम्हाला ॲडमिशन मिळण्यासाठी. सो interview हा मतलब असं झालं की हा अपरिहार्य भागच झाला आहे आपल्या जीवनातला, तर तो द्यावाच लागतो. तर कसं आपण त्याला फेस करूया. फर्स्ट नंबरला आहे की तुम्ही कसं अपियर होणार आहात. म्हणजे बघा, आता तुमची कुठली पोस्ट आहे त्यानुसार अपियर व्हा. स्पेशली मुलींसाठी सांगेन की त्यांनी जनरली असे कपडे घालावेत, पूर्ण अंगभर कपडे असावेत की ज्यामुळे आपल्याबद्दल जो interview घेतो त्याचं असं वेगळं मत होऊ नये. मुलांना तर फॉर्मल ड्रेस आहेतच, मुलं तसेच जाऊ शकतात फॉर्मलमध्ये, पण मुलींनी काळजी घ्यावी. साडी कम्फर्टेबल असेल तर साडी किंवा मग पंजाबी ड्रेस वगैरे जे काय आपण रेग्युलर घालतो तसं जावं. पुन्हा तुमचे जे शूज वगैरे ते पण व्यवस्थित असावेत, म्हणजे रेग्युलरच घालावेत. एकदम असं नवीन करकरीत कोरा शूज आणला आणि तो चावू लागला interviewच्या दिवशी तर तसं नको व्हायला, म्हणून रेग्युलरच व्यवस्थित तुम्ही जायला हवं. आता भीती असते की आपल्याला काही क्वेश्चन आले नाही किंवा आपण त्या क्वेश्चन येत असूनही व्यवस्थित सांगता नाही तर कसं, तर तुम्ही त्यांची माफी मागू शकता, दुसऱ्या क्वेश्चनला तुम्ही आन्सर करू शकता. असं करताना तुम्ही त्यांना सांगू शकता की तुमचे काय काय स्किल्स आहेत, कसं आहे, आणि यानुसार तर तुम्ही जाऊ शकता. बघा, interview घेणारेसुद्धा माणसंच असतात, ते फक्त तुम्हाला चेक करत असतात. तर चेक करण्यामध्ये काय असतं की खरंच तुम्ही राईट कॅन्डिडेट आहात का त्या पोस्टसाठी, की तुम्हाला काहीच येत नाही, हे सगळं ते लोकं बघत असतात. त्यामुळे आणि काही काही जागी मार्किंग सिस्टीम पण असते interviewमध्ये, ती मार्क तुम्हाला त्या मार्क्सनुसार, तुमच्या आन्सरनुसार, तुमचे सकारात्मक दृष्टिकोन वगैरे ते बघून ते मार्क्स ते लोक तुम्हाला देत असतात.
आजकाल तर खूप जागी interview च्या आधी त्यांनी रिटर्न पण टाकलेली आहे, म्हणजे तुम्ही आधी जा, रिटर्न द्या, रिटर्न पास झाला तरच interview असेल. हे रिटर्न टेस्ट का टाकण्यात येते? कारण तुमचे खूप सारे कॅन्डिडेट येत असतात आणि त्यांना काही नॉलेज नसेल तर ते रिटर्नमध्ये ते बाद होतात आणि मग interview च्या स्टेजला जे जे क्वालिफाईड असतील तेच पुढे जातात. तर हा एक अपरिहार्य असा मुद्दा आहे. न घाबरता तुम्ही जोही कुठला interview करत असाल, प्रिपेअर करत असाल, त्यासाठी त्याला 100% वेळ द्या, कारण तुम्हाला वेळच नाही आहे, तुम्ही काहीच प्रिपरेशन केलं नाही आणि तुम्ही interview ला गेलात तर परिणाम असं नाही की खरंच तुम्ही पास व्हाल. म्हणजे लक हा फॅक्टर आहेच, पण 100% लकच एव्हरी टाईम डिपेंडंट नाही राहू शकत तुम्ही त्याच्यावर. आणि म्हणून प्रिपरेशन खूपच आवश्यक आहे. जोही तुमचा विषय आहे किंवा ज्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात किंवा तुमचं प्रिव्हियस एक्सपिरियन्स, तुम्ही काय काम केलेलं होतं, तर तेही तुम्ही सांगू शकता. आणि आजकाल तुम्ही बघाल तर सर्वीकडे प्रिव्हियस एक्सपिरियन्सेस मागतायत. असा जॉब कोणीच देत नाही. खूप खूप जागी तुम्ही ट्राय करा, तुम्ही कुठेही रजिस्टर करा, जसं naukri.com, इकडे तिकडे आपण खूप जागी ट्राय करतो आणि ट्राय केल्यानंतरसुद्धा जेव्हा आपण interview ला जातो तेव्हा ते लोक प्रिव्हियस एक्सपिरियन्सचं विचारतात आणि आपल्याकडे प्रिव्हियस एक्सपिरियन्स नसेल तर चान्स खूपच कमी होऊन जातो. म्हणजे ज्याला एक्सपिरियन्स आहे त्याचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर हा एक फॅक्टरसुद्धा आहे. तर एक्सपिरियन्स म्हणून तुम्ही इंटर्नशिप करू शकता, म्हणजे छोटे छोटे एक्सपिरियन्स घेऊन त्याचे लेटर्स लावून देखील तुम्ही एक्सपिरियन्स जमा करू शकता आणि तुमचं interview ला जाऊ शकता. तर जॉब interview साठी कुठलाही जॉब असो, कॉन्फिडंट व्हा आणि जा. म्हणजे कसं आहे बघा, interview तर येत राहतील, जात राहतील. तुम्ही जितकं जितकं interview तुम्ही फेल होत गेला तर एक नकारात्मक दृष्टिकोन येत जातो आणि मग आपण घाबरत जातो, प्रत्येक नेक्स्ट interview ला घाबरत जातो. असं न करता असं विचार करायचा की त्यांनी मला घेतलं नाही, ठीक आहे, काही हरकत नाही, ते मला घेण्याच्या म्हणजे ते ते तेवढे लकी नव्हतेच मला घेण्यासाठी, असा विचार करायचा. आपण खूप खूप एक्सपेन्सिव्ह होतो त्यांच्यासाठी, असा विचार करून पॉझिटिव्हली नेक्स्ट interview साठी ट्राय करायचं. आणि हे करता करता तुम्ही समजा तुम्ही खूप एक अनेकदा खूप आपण एक स्पर्धा परीक्षा देतो, interview फेल होत जातो, मग खूप काही फ्रस्ट्रेशन येतं. ते मलाही खूप वेळा आलेलं आहे. पण ते फ्रस्ट्रेशन आल्यानंतर आपण ना खूपच असं निराशेच्या गर्तेत असं पडत जातो की आता काहीच होणार नाही, कुठलाच interview क्रॅक होणार नाही आणि माझ्या आयुष्यात काहीच असं न करता, मी पण खूप खूप निराशेच्या गर्तेत असायचे, पण असा विचार न करता प्रत्येक वेळेस नवीन संधी शोधून तुम्ही त्या interview ला, नवीन नवीन interview ला, नवीन जॉब interview असेल, कुठल्या परीक्षेसाठी असेल, तर त्याला तुम्ही तयार व्हा. पूर्ण नकारात्मक विचार काढून टाकणे खूप गरजेचे आहे मित्रांनो, कारण ते विचार तुम्हाला परत मागे ओढून नेतात आणि त्यामुळे जे आपण व्यवस्थित प्रिपरेशन केलं आहे ते सुद्धा लक्षात राहत नाही. आणि जेव्हा आपण बघतो आपले फ्रेंड्स आहेत किंवा मग आपले नातेवाईक आहेत, ते चांगल्या चांगल्या पोस्टवर गेलेले आहेत आणि आपण अजूनही इथेच तेच ट्राय करतो interview साठी, तर हे पण खूपच निराशादायक असतं आणि असं वाटतं की आता नको, आता बास झालं, हे नको interview. आणि खूप वेळा आपण असं पण बघितलेलं आहे की खूप सारे विद्यार्थ्यांनी किंवा मग जॉब सीकर्स असतील ते, त्यांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. काही वेळा त्यांनी interview त्यांनी नाही क्रॅक केला तर आत्महत्येच्यासुद्धा केसेस आपण बघतो. तर हे सगळं इतकं इतकं टोकाचं नाही जायचं आहे. ठीक आहे, मला खूप साऱ्या interviewमध्ये नकार मिळाला, पण मला त्या त्या दिवशीच तेवढं वाईट वाटलं, फक्त त्या दिवशीच. नेक्स्ट डे मी विचार केला की नाही, ते आपलं नव्हतं, ते मला नाही मिळालं, चला आपलं एवढं सुंदर आयुष्य आहे, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत जे जे खूप जणांना नाही त्यासुद्धा मिळत. चांगलं एज्युकेशन मिळालं आहे, ठीक आहे, जॉब नाही आहे तर नाही आहे, नो प्रॉब्लेम, आपण दुसरं काही ट्राय करूया, अगेन दुसरा interview देऊ, आपण थोडं फील्ड चेंज करू. हे सारे डिसिजन आपण कुठल्याही वयाच्या टप्प्यावर घेऊ शकतो. आणि ठीक आहे, नोकरी समजा सरकारी नोकरी असेल किंवा मग कुठली, त्याला एज लिमिट आहे, पण त्या एज लिमिटमध्ये नाहीच मिळाला जॉब तर काय करणार आपण? असं एकदम निराश न होता दुसरे पर्याय पण शोधू शकतो, काही पण करू शकतो. आजकाल खूप काही खूप काही करण्यासारखं आहे, तर त्यासाठी आपण ट्राय करू शकतो. तर कराल ना नक्की? आणि interview देत राहा आणि सक्सेसफुल होत राहा. Thank you so much.